खूप धन्यवाद पूजाताईंचे. उशीर झाला हो मला. हो का? मी कामावरून येऊन आणि स्वयंपाक केला निम्मा आणि जेवण करून घेतलं बघा पूजाताई. त्यामुळे नाईट ड्युटी असल्यामुळे ना मला खूप धावपळ होत आहे. त्यातून पण एकदा तरी एक दोन वेळा तरी आता लाईव्ह मी घेणार. मी संघर्ष आहे. मी संघर्ष आहे. मी तुझ्या ताई, पूजा ताई. सीमाताई आहे ना? नाही नाही, संघर्ष ताई आहेत, सॉरी, संघर्ष दादा आहेत ते. ते अमोल दादा आहेत ना, तर त्यांचा भाऊ संघर्ष दादा. दादा ओके ओके. पूजाताई बोलत आहेत ओके. अमोल दादा ओके. अमोल दादा नाही, त्यांचा भाऊ आहे. का हसत होता पूजाताई तुम्ही? पूजाताई, पूजाताई झालं, सॉरी. <laughs> भाऊ, हा भाऊ आहेत, भाऊ अमोलदादांचे भाऊ आहेत. <laughs> पूजाताई हसत आहेत. काही हरकत नाही दादा. Thank you, thank you, thank you. पूजाताई, तुम्हाला डोंगर दिसतोय का हा? हा, त्या डोंगरावर धुके खूप पडलेले आहे, त्यामुळे स्पष्ट दिसेना. जरंडेश्वरचा डोंगर आहे बघा पूजाताई हा. दोन मिनिटं मी उन्हात जाते थोडस, तुम्हाला दाखवते. दिसला का? जरंडेश्वरचा डोंगर आहे हा. काय काय जरंडेश्वर ताई वरती बसल्या होत्या, नक्की सांगा खरं पूजाताई तुम्ही. अच्छा ताई. जरंडेश्वर मारुतीने पर्वत आणला ता उचलून माहिती आहे ना, तो पडला ता एक तुकडा, तो हा डोंगर आहे जरंडेश्वरचा. हे पहा.
पूजाताई, आमचा फ्लॅट बघायचा आहे का तुम्हाला? कुठे गेला? हो का, हो का, हो का, छोटासा दिसतोय का खाली शेवटून दोन नंबरचा? तो आमचा फ्लॅट आहे. बांधायचं चाललंय, कामगार चालू आहे, काम चालू आहे तिथे. दोन्हीच्या मधला दिसतोय का छोटा फ्लॅट? छान आहे. Thank you. इथे पण काम चालू आहे, पण आपलं नाही आहे हे. पहा. इथे आपला आहे फ्लॅट, हा सर्वात लहान छोटासा आपला. बहुतेक तुमचे दाजी आलेले दिसतात तुम्हाला. मी तुमचे दाजी दाखवते, गाडीवरून आलेले आहेत. वर आहे वर. कामावूनच आले आहेत. हा हो का? पूजाताई तुम्हाला नमस्कार बोलत आहेत. <laughs> आले खाली. चला आपण आता खाली जाऊया. चला ताई, येतो मी. बाय पूजाताई. कसं सपोर्ट.